कधीही कोणाच्या मागे मागे पळू नका. तुमच्या अस्वस्थ मनाला हिंमत देईल हा व्हिडिओ. या गोष्टी तुम्ही नक्कीच फॉलो करा. स्वतःच्या पायावर तुम्ही नक्कीच यशस्वीपणे उभे राहताल. आयुष्यामध्ये सर्व दरवाजे बंद होऊ शकतात, पण देवाचा दरवाजा हा नेहमीच आपल्या प्रिय भक्तांसाठी उघडा असतो. प्रामाणिक लोकांपासून 2 पावलं दूर आणि कपटी लोकांपासून 4 पावले दूर राहिलेलं पाहिजे. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. आपण खूपदा असं ऐकून घेतो, जगणं अशक्य झाले आहे माझं, मी ही गोष्ट त्याला सांगायला नको होती, तो गोष्टींना समजून घेऊ शकत नाही, जेव्हापासून मी त्याला ही गोष्ट सांगितली आहे तेव्हापासून माझं जगणं अशक्य झालं आहे, घरात अशांती आहे, कुठेच मन लागत नाही. तुमच्या आयुष्यातही याच गोष्टी जर होत असतील तर तुम्हाला सावधान होण्याची आता गरज आहे आणि हा स्वामींचा संदेश तुम्ही पूर्ण पाहण्याची सुद्धा गरज आहे. कारण समोरच्या व्यक्तीला हलक्यात घेऊन तुम्ही सगळ्याच गोष्टी समोरच्याला सांगता आणि ती गोष्ट तुमच्यावर भारी पडते. तुमच्या आयुष्यात एका प्रकारची अडचण तयार होते, तुमच्या नात्यांमध्ये अडचण निर्माण होते. आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत त्या गोष्टी ज्या तुम्हाला की काहीही झालं तरी समोरच्याला सांगायच्या नाहीत, त्यांच्याशी शेअर करायच्या नाहीत. जोपर्यंत तुम्हाला 100% खात्री होत नाही की तुमची गोष्ट तिसऱ्या व्यक्तीपर्यंत किंवा बाहेर जाणार नाही याची. आजच्या या गोष्टी ऐकल्यानंतर आणि त्याचा तुम्ही अवलंब केल्यानंतर तुम्हाला कधीही या गोष्टीचा पश्चाताप होणार नाही की अरे मी उगीच ह्याला माझे सर्व भेद सांगून दिले, की तुम्हाला कोणाला स्वतःबद्दल काही सांगितलं आहे आणि ते कुठे बाहेर जाईल. चला तर मग बघून घेऊया त्या कोणत्या गोष्टी आहेत ते कोणालाही काहीही झालं तरी सांगायच्या नाहीत. तत्पूर्वी अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. तुमची पर्सनल म्हणजेच खाजगी आर्थिक परिस्थिती कशी आहे, मग तुम्ही गरीब आहात की श्रीमंत आहात किंवा तुमच्याकडे फुटकी कवडी देखील नाही, तरी हे कोणालाही सांगण्याची काहीही गरज नाही. लोकांना सवय असते थोडासा पैसा कमवला की त्याची हवा करायची, मोठमोठ्या गप्पा मारायच्या आणि तिथेच तो व्यक्ती चूक करत असतो. आता लोकांना कळेल माझ्याकडे किती पैसा आहे, मी काय चीज आहे, अशा बाता मारायच्या. ते हेही दाखवण्याचा प्रयत्न करतात की त्यांच्यापेक्षा जास्त पैशावाला कुणीही नाही किंवा ते खूप लक्झरियस आयुष्य जगत आहेत. या सगळ्याने तुमचं काय नुकसान होणार आहे हे थोडंसं खोलात जाऊन बघूया. यामुळे लोक तुमचा फायदा उचलायला सुरुवात करतील. कसा करतील? जर तुमच्याकडे खूप पैसे असतील, तुम्ही श्रीमंत असाल तर लोक तुमच्याकडे उधार पैसे मागायला सुरुवात करतील आणि श्रीमंत असल्या कारणाने तुम्हाला तुमच्या मित्रांना किंवा तुमच्या नातेवाईकांना नाही म्हणणं शक्य होणार नाही, तुम्हाला द्यावेच लागेल. आणि पैसे घेतल्यानंतर समोरच्याची नियत बदलणार, दिलेले पैसे तुम्हाला वापस मिळणार नाही, परिणामी नाती खराब होणार. आणि या उलट जर तुम्ही खूप गरीब असाल, तुमची परिस्थिती खूप बिकट असेल, अशा वेळेस जर तुम्ही इतरांना सांगितले तर ते काही 4-2 मित्र आहेत, नातेवाईक आहेत, ते तुम्हालाच मदत ठेवण्याच्या ऐवजी नावे ठेवतील. ते सुद्धा तुमच्याजवळ येणं बंद करतील, तुमच्याशी संबंध तोडतील. कारण आपल्याजवळ अजिबातच पैसा नसणे हे देखील लोकांना मान्य नसतं. म्हणून आपली आर्थिक परिस्थिती मग ती चांगली असो किंवा खराब असो, अतिशय वाईट जरी असली तरीही ती कोणाला तुम्ही सांगत बसू नका. सहमत असाल तर होय स्वामी आई मी तुझेच बाळ आहे असे टाईप करून हे सुंदर स्वामींचे मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. आपल्या घरातील परिवारातील भांडणे, तक्रारी किंवा अशी कुठलीही गोष्ट जी बाजूच्या लोकांना त्यांच्यासमोर तुम्ही दाखवायला नको किंवा ती लोक असेल तर त्यांच्यासमोर त्यांचा अपमान करता कामा नये. अशा गोष्टी तुम्ही घरच्या बाहेर इतर लोकांना सांगता कामा नये. हीच लोक असतात ते बाहेर जाऊन सांगतात आणि बाहेरची व्यक्ती ते सोडवायला येत नाहीत. आपापसात भांडणे सोडवल्यानंतर गोष्ट घरातच राहते आणि बाहेरच्या लोकांसमोर अपमान सहन करावा लागत नाही. आणि घरातल्या गोष्टी बाहेर सांगितल्या तर बाहेरचे लोक आपल्या घरात हस्तक्षेप करायला सुरुवात करतात आणि आपल्या घरातील ठिणगी केव्हा वणव्यात बदलेल हे आपल्याला कळत देखील नाही. आपल्या घरातील लोकांचा अपमान व्हायला सुरुवात होतो. सगळ्याच घरात भांडणे होतात, तक्रारी असतात, पण त्या घरातल्या घरात सोडवल्या तर बाहेरच्या लोकांमध्ये आपलं हसू होत नाही. म्हणून घरात कितीही भांडणे झाली, तक्रारी झाल्या तरी घरातील गोष्टी ह्या तुम्ही बाहेर सांगू नका. जर तुम्ही सहमत असाल तर होय देवा मी तुझेच असे तुम्ही टाईप करा. आपल्या मित्रांची, आपल्या जवळच्या व्यक्तीची गुपिते आपण इतरांना सांगता कामा नये. आपल्या जवळच्या व्यक्तीने एखादी गोष्ट विश्वासाने आपल्याला सांगितली आहे तर त्या व्यक्तीचा विश्वास आपण तोडता कामा नये. त्याने विश्वासाने तुम्हाला ती गोष्ट सांगितली आहे, त्याचा विश्वासघात आपण करू नये. ती गोष्ट आपल्या पुरतीच मर्यादित ठेवावी. तुम्ही तिसऱ्या व्यक्तीला एक गोष्ट सांगता, तू कोणाला सांगू नको असं म्हणून म्हणत म्हणत सगळीकडे ती गोष्ट पसरवता आणि पुन्हा ती गोष्ट तुमच्या जवळच्या मित्राजवळ येऊन पोहोचते. अशा वेळेस तुमच्यातलं आणि त्यांच्यातलं नातं टिकून राहील का? तुमच्यातला विश्वास कायम राहील का? तर अजिबात नाही. ही चूक तुम्ही करू नका. तुमच्यातला विश्वास कायम राहील ते फक्त त्या त्या गोष्टी तुम्ही स्वतःपुरत्याच गुपित ठेवा. आपल्या भविष्याबद्दल, आपल्या फ्युचरबद्दल तुम्ही जे काही स्वप्न बघितलेली आहे, जे काही प्लॅनिंग केले आहे, ठरवलं आहे, ते इतर कोणालाही तुम्ही सांगत बसू नका. तुमचं खूप मोठं नुकसान होईल. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे 90% लोकांना तुमच्याशी काहीही देणं घेणं नसतं. तुम्ही काय करत आहात, का करत आहात यांच्याशी त्यांना काहीही देणं घेणं नसतं. त्यांना तुमच्या आयुष्यात तेव्हाच इंटरेस्ट येईल जेव्हा तुम्ही हरलेले असाल, जेव्हा तुम्ही नापास झालेले आहात, कारण त्यांचे स्वतःचे आयुष्य फेल झालेलं असतं. आणि आपल्या आजूबाजूला असे बाहेरचे अपयशी लोक असतात ज्यांना आपले यश बघवत नाही. तुमच्या यशाने त्यांना मुळीच आनंद होत नाही. ते वरवर जरी तुम्हाला दाखवत असतील की तुमच्या ह्या यशाने ते आनंदी आहेत, पण आतून ते आनंदी नसतात. तुमच्या अपयशातच ते खुश असतात. म्हणून जेव्हा तुम्ही अशा लोकांना तुमचे प्लॅन सांगताल, तुमच्या भविष्याबद्दलच्या योजना सांगतात, त्यावेळेस असे लोक तुम्हाला नकारात्मक सल्ले देतील, निगेटिव्ह बोलतील, कशाला करतोस, तुझ्याकडून हे होणार नाही वगैरे वगैरे ते बोलतील. होता होईल तेवढं तुम्हाला नकारात्मक करण्याचा ते अतोनात प्रयत्न करणार आणि तिथेच तुम्ही तुमच्या मूळ ध्येयापासून दूर जाणार. आणि याचा परिणाम म्हणजे तुम्ही तुमच्या कामांमध्ये नकारात्मक विचार करायला सुरुवात करणार आणि तुमच्या सगळ्याच गोष्टींमध्ये त्याचा निगेटिव्ह परिणाम दिसून येणार. म्हणून तुमच्या स्वप्नांबद्दल, तुमच्या भविष्यातल्या योजनांबद्दल कधीही कोणाला काही सांगू नका. फक्त तुम्ही मेहनत करा आणि आपले तोंड हे बंद ठेवा. आपल्या कर्तृत्वावर, कर्मावर तुम्ही लक्ष केंद्रित करा. आपल्या मागे झालेल्या चुका, भूतकाळातल्या चुका आणि आपण ज्या गोष्टींबद्दल स्वतःला अपराधी समजतो अशा गोष्टी कधीही कोणाला तुम्ही सांगत बसू नका. तुम्ही तुमच्या भूतकाळातील गोष्टी ज्याच्या तुमच्या वर्तमान काळावर काहीही परिणाम होत नाही तरीही तुम्ही त्या इतरांना सांगता, त्यावेळेस समोरच्या व्यक्तीच्या मनात त्याबद्दल शंका निर्माण होते आणि आपल्याबद्दल ते विचार करायला लागतात. इतर लोक तुमच्यावर शंका घेतात की याच्या भूतकाळात याने असं केलं आहे, तसं केलं आहे, मग आपण याच्यावर विश्वास ठेवू शकतो का? तुम्ही कितीही प्रामाणिक असाल, तुम्ही कितीही स्वच्छ मनाचे असाल तरीही लोक तुमच्यावर चिखलफेक करतील. तुमच्या भूतकाळातल्या गोष्टींवरून लोकांमध्ये गैरसमज वाढतील आणि ते आपणच करतो, कारण आपणच त्या गोष्टी आपण लोकांना सांगत बसतो. म्हणून भूतकाळामध्ये घडून गेलेल्या गोष्टी याचा तुमच्या आजच्या चालू गोष्टींशी काही एक संबंध नाही. अशा गोष्टी भूतकाळातच तुम्ही राहू द्या, त्या तुमच्या मनातच असू द्या, इतरांना सांगत बसू नका. अशा गोष्टी अशा एकाच व्यक्तीला सांगायला हव्या ज्याला तुमच्या भूतकाळाबद्दल जाणून घेण्याचा अधिकार आहे, हक्क आहे. तो म्हणजे आपल्या कुटुंबातील आपला जोडीदार असतो आणि त्या व्यक्तीवर तुमच्या भूतकाळातील गोष्टींचा परिणाम होऊ शकतो. अशाच व्यक्ती विश्वासात घेऊन तुम्ही सगळं सांगायला हवं. बाकी इतर लोकांना सांगत बसण्याची काही एक गरज नाही. ज्यांना तुमच्या आयुष्याशी काही घेणं देणं नाही अशा लोकांना आपल्या भूतकाळात झालेल्या गोष्टी सांगण्याची आवश्यकताच नाही आणि त्यातून तुम्हाला काही फळ सुद्धा भेटणार नाही. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. आपले शत्रू किंवा आपले स्पर्धक, आपल्यासोबत असलेले, आपल्याशी स्पर्धा करणारे अशा लोकांबद्दल कधीही नकारात्मक, निगेटिव्ह तुम्ही बोलू नका. जेव्हा तुम्ही समोरच्याबद्दल जो तुमच्यासोबत तुमच्या कामांमध्ये तुम्हाला टफ देतो, तुमच्याशी स्पर्धा करतो, अशा व्यक्तीबद्दल तुम्ही नकारात्मक बोलायला सुरुवात करता आणि तिथेच तुम्ही सर्वात मोठी चूक करता. तेव्हा समोरच्या व्यक्तीच्या मनात हा विचार येतो की हा माझ्याबद्दल वाईट बोलत आहे, म्हणजेच माझं काम नक्कीच चांगलं चालू आहे, तो मला स्वतःचा स्पर्धक समजतो आहे, म्हणजे माझ्यात काहीतरी वेगळं आहे जे की मी त्याला टक्कर देऊ शकतो. आणि असा विचार करण्याने समोरच्याचं मनोबल वाढतं आणि आपलं इथे खच्चीकरण होत असतं.
या अशा स्वभावाने आपण आपल्या आयुष्यात नको तेवढे गोंधळ आपण ओढावून घेत असतो. आपलं आयुष्य शांत चाललेलं आहे ते तसेच चालू द्या. इतरांबद्दल वाईट बोलून आपल्या आयुष्यात अशांतता आणू नका. एखाद्याच्या मागे बोलायचं असेल तर चांगलंच बोला, वाईट तुम्ही बोलू नका. आणि तुम्हाला जर एखादी गोष्ट वाईट वाटत असेल, खटकत असेल तर ती त्या व्यक्तीच्या तोंडावर त्याच्या समोर बोला आणि मोकळे व्हा. अशाने गैरसमज वाढणार नाहीत आणि तुमची इमेज स्वच्छ आणि स्पष्ट वक्तेपणाची राहील. म्हणून एखाद्याबद्दल जे काही बोलायचं आहे, चांगलं असेल वा वाईट, शक्यतो जे वाईट आहे ते त्याच्या तोंडावर बोला, त्याच्या समोर बोला, त्याच्या परस्पर त्याच्या मागे तुम्ही काहीही बोलू नका. नेहमी आपल्या चेहऱ्यावरील भावनांना कंट्रोल मध्ये ठेवायला शिका. बहुतेक वेळा आपल्या मनातील भावना या आपल्या चेहऱ्यावर दिसत असतात. आपल्याला राग आला आहे, आपण आनंदित आहोत का, आपण कुठल्या गोंधळात आहोत, कन्फ्युजनमध्ये आहोत, हे देखील आपल्या चेहऱ्यावरून दिसत असते. आपल्या चेहऱ्यावरती तुम्ही कंट्रोल करा. आपल्या चेहऱ्यावरून समोरच्याने आपल्या मनात काय चालू आहे हे ओळखता कामा नये. इतका आपला स्वतःच्या भावनांवर कंट्रोल असायला हवा. आपल्याला समोरच्याचा बोलण्याचा कितीही राग आला तरी तो आपण त्वरित व्यक्त न करता, चेहऱ्यावर रागाचा भाव न दिसता शांतपणे आणि संयमाने परिस्थितीला सामोरे जायला हवं. बहुतेक वेळा समोरचा व्यक्ती आपल्या चेहऱ्यावरच्या रिॲक्शनवरून बऱ्याचशा गोष्टी ओळखत असतो आणि तिथेच आपण चूक करतो. आपल्या भावना लगेच त्यांना दाखवून देऊ. त्यामुळे आपल्या भावनांवरती तुम्ही कंट्रोल करा. आपला चेहराच सांगत असतो की आपल्या मनात काय चालू आहे. त्यामुळे सगळ्यात अगोदर कुठलीही गोष्ट ऐकल्यानंतर कोणाशीही बोलत असताना आपल्या चेहऱ्यावरचे भाव तुम्ही स्थिर ठेवा आणि प्रयत्न करा आपल्या भावनांवर कंट्रोल करण्याचा. हा सगळ्यात पहिला प्राथमिक मार्ग आहे. आपल्या कुठल्याही परिस्थितीमध्ये स्वतःला स्थिर, शांत आणि संयमी ठेवता यायला हवं आणि ते जर आपण मिळवलं तर आपल्या आयुष्यातील आपण अर्धी लढाई जिंकतो. यासाठी तुम्हाला स्वामी महाराजांचे प्रेरणादायी संदेश तुम्ही ऐकत चला. त्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबायला तुम्ही विसरू नका. मी देवाचा देव माझा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप देखील करा. कधीच कुठल्याही गोष्टीला पर्सनल घेऊ नका. प्रत्येक व्यक्तीमध्ये न्यूनगंडाची भावना असते. म्हणजेच आपल्यात एखादी कमतरता असेल आणि आजूबाजूला चार लोक बोलत असतील तर प्रत्येक वेळेस आपण आपल्या मनात ग्रहत करून बसतो की आजूबाजूला जी काही चर्चा चालू आहे ती माझ्याबद्दलच चालू आहे, असा न्यूनगंड तुम्ही ठेवू नका. आपले मन हे मोकळे ठेवा आणि देवाचे नामस्मरण करा. सर्व निशंक स्वामी महाराजांचरणी तुम्ही सोपवून द्या आणि फक्त स्वामी महाराजांनी सांगितलेल्या मार्गावरती तुम्ही चाला. स्वामी महाराजांचे नामस्मरण केले, त्यांची भक्ती केली तर आपल्या आयुष्यात आपल्याला कशाचीही कमी पडत नाही. फक्त तुम्ही इथे स्वामी भक्ती हा एकच मार्ग निवडा. सर्व मार्ग सर्व तुम्ही त्या मार्गाच्या दिशेने तुम्ही योग्य दिशेने चालताल. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आजचा swami sandesh जर का तुम्हाला आवडला असेल तर Swami Sewa Ani Mi असे टाईप करा आणि हा सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ.